हनुमान मंदिर नसलेलं महाराष्ट्रातलं एकमेव गाव. महाराष्ट्रातील या गावामध्ये तुम्ही हनुमान चालिसा, मारुतीचं स्तोत्र काहीही म्हणू शकत नाही. एवढंच काय तर या गावामध्ये मारुती नावाचा माणूसही नाही. मारुती नावाच्या व्यक्तीला या गावातील कोणीही मुलगीही देत नाही. मारुती हा शब्दही या गावात उच्चारणं चुकीचं मानलं जातं. या गावामध्ये मारुती आणि हनुमानाला एवढा विरोध आहे की इथले लोक प्रसिद्ध मारुती कंपनीच्या गाड्याही विकत घेत नाहीत. आता महाराष्ट्रातील हे गाव कोणतं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर या गावाचं नाव आहे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील दैत्य नांदूर गाव. मात्र या गावामध्ये मारुतीला एवढा मोठा विरोध का केला जातो, यामागील कारणं काय आहेत, याची गोष्टही या गावाइतकीच फारच रंजक आहे. चला तर जाणून घेऊयात या विचित्र गावातील सर्वात मोठ्या रहस्यामागील खरं कारण. पोथीपुराणामधील कथानकानुसार NimbaDaitya आणि हनुमानामध्ये एकदा घनघोर गदायुद्ध झालं. या युद्धात दोघेही गंभीर जखमी होतात. जखमी अवस्थेतच NimbaDaitya प्रभू रामाचा धावा करतो. निंबादैत्याने प्रभू रामाचा धावा केल्याने हनुमानही अचंबित होतात. प्रभू राम दर्शन देऊन जखमी निंबादैत्याला बरं करतात. इतकेच नाही तर ते निंबादैत्याला वर देतात की या गावामध्ये तुझेच नाव घेतले जाईल, तुझं मंदिरही या गावामध्ये बांधलं जाईल. यावर NimbaDaitya प्रभू रामाला आठवण करून देतो की तुम्ही तर हनुमानाला प्रत्येक गावात तुझं मंदिर होईल असं सांगितलं आहे, तर मग या गावात माझं मंदिर कसं काय शक्य आहे, असा प्रश्न NimbaDaitya विचारतो. त्यावर प्रभू श्रीराम निंबादैत्याला आश्वस्त करतात की या गावात तुझेच मंदिर उभारलं जाईल. या गावामध्ये कधीच मारुतीचं मंदिर देखील उभारलं जाणार नाही. त्याचबरोबर या गावात मारुतीच्या नावाचा उल्लेखही इथे केला जाणार नाही. रामायण काळातील ही प्रथा या गावातील लोक आजही दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा जशीच्या तशी पाळत आहेत. NimbaDaitya महाराज हे या गावाचे ग्रामदैवत आहेत. या गावामध्ये जाणीवपूर्वक जरी मारुतीचं नाव घेतलं तरी त्याला वाईट आणि विचित्र अनुभव येतात असं येथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे.